नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा Mahayuti साठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. मंत्रिपद मिळाल्यानंतर छगन भुजबळांनी आता पालकमंत्रीपदासाठी लॉबिंग सुरू केलेली आहे का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. कारण भुजबळांनी पुन्हा एकदा नाशिकच्या पालकमंत्रीपदावर दावा केलेला आहे. नाशिक जिल्ह्यात निम्मे म्हणजे सर्वाधिक सात आमदार आमचे असल्याचं सांगून भुजबळांनी पुन्हा एकदा पालकमंत्रीपदावर दावा केलेला आहे.
मी आमच्या नेत्यांना म्हणजे अजितदादांना, आणखीन जे आमचे नेते आहेत बघतात मुख्यमंत्र्यांबरोबर, उपमुख्यमंत्रीबरोबर, त्यांना मी सांगणार आहे की बाबा आपण रायगडमध्ये एका आपला एक आमदार आहे, पण पालकमंत्रीपदासाठी आपण एवढा आग्रह धरतोय, माझा विरोध नाही. तर इकडे आमचे सात आमदार आहेत, म्हणजे अर्धे आमदार एकाच पक्षाचे आहेत. आपण हे आग्रह धरावा. काय आता आम्ही तर तेच सांगणार ना की उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही आग्रह धरा, शेवटी जे निर्णय मुख्यमंत्री घेतील.
मला वाटतं दोन हजार सत्तावीसला आहे. त्यामुळं तिथली कामं होण्याच्या दृष्टिकोनातलं बाबा कुठल्या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे, कुठल्या कामाला नंतर जरी विचार केला तरी चालण्यासारखं आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि मागं काही कुंभमेळ्यामध्ये त्यांनी काम तिथं केलेलं आहे, त्याच्यामुळं एखाद्याला एखाद्या कामाचा अनुभव असेल आणि त्यांनी आढावा घेतला तर त्याच्यात चूक काहीच नाही.
या सरकारमध्ये गोंधळच गोंधळ आहे.
Zee चोवीस तास.